नमस्कार, आज आपण खूप सुंदर असे मोत्याचे गळ्यातले पाहणार आहोत, जे की आपण नथ तयार करून त्याचेच गळ्यातले तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपण खूप सुंदर अशी मोत्याची नथ तयार करून त्याचे खूप छान असे गळ्यातले तयार करणार आहोत. मोत्याचे मंगळसूत्र आज आपण तयार करणार आहोत. चला तर आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. मैत्रिणींनो, आपण येथे खूप छान असा कुंदन क्रिस्टल घेतलेला आहे, जो की आपण नथीमध्ये वापरतो. नथीचे मंगळसूत्र आज आपण तयार करणार आहोत. खूप छान असे मंगळसूत्र तयार करायचे आहेत. मी येथे काळ्या मण्यांची मंगळसूत्राची चेन घेतलेली आहे, गोल्डन कलरची तार घेतलेली आहे, पांढरे मोती घेतलेले आहेत आणि 6 mmचे लाल आणि हिरवा मणी घेतलेला आहे. चला तर आपण खूप छान अशी नथ तयार करूया. आपण सुरुवातीला नथ तयार करायची, त्यानंतर ना आपण मंगळसूत्र त्यामध्ये व्यवस्थित असं गुंतवायचं आहे. हे पहा, एक साईडने आपण ही तार डबल फोल्ड करायची किंवा सिंगल फोल्ड करायची, तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. एक बोटभर एवढी लांब आपण तार घेतलेली आहे. ही पातळ तार आहे, ही आपण कट करून घ्यायची आहे. 0.3 0.5 अशी तार भेटते. याच तारेचा वापर करून आपण हे मणी वगैरे ओवायचे असतात. हे पहा, एक बाजू आपण यामध्ये व्यवस्थित अशी गुंतवून घ्यायची. 3 ते 4 वेढे पातळ तारेचे जाड तारेला करून घ्यायचे. त्यानंतर हा जो क्रिस्टल आहे तो आपण येथे ओवायचा. क्रिस्टलच्या मागच्या बाजूला होल आहे, त्याच्यातून आपण ही जाड तार ओवून घ्यायची. त्यानंतर पातळ तारेने जाड तारेला तो क्रिस्टल आहे तो व्यवस्थित असा गुंतवून घ्यायचा, म्हणजे आपली नथ ही लूज पडत नाही व दिसायलाही खूप छान दिसते आणि व्यवस्थित आपली नथ तयार होते. हे पहा, हे आपण एक साईडनी हे असे ओवून घ्यायचे आहे. आता असेच दुसऱ्या साईडने सुद्धा आपण हे व्यवस्थित ओढून घ्यायचं, म्हणजे जाड तारेला तो आपला जो कुंदन आहे तो व्यवस्थित असा बसून जातो. हे पाहू शकता तुम्ही. खूप सोप्या पद्धतीने मैत्रिणींनो मी नथीचे मंगळसूत्र आज तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. त्याचा व्हिडिओ संपूर्ण सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला यातील छोट्या छोट्या टिप्स लक्षात येतील. खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही पाहू शकता. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप छान छान असे मोत्याचे मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत, त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे बांगड्या, कानातले, नथी, नेकलेस त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. आपण असे बांगड्या, नेकलेस विकत आणत असतो, त्या विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे ते मी आपल्याला आपल्या चॅनलवरती दाखवलेलं आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. पहा, आता आपण येथे पांढरे मोती ओवून घ्यायचे आहेत तारेमध्ये आणि ते आपण जो क्रिस्टल बसवला आहे त्याच्या गोल वेड्यावरती येतील एवढे मोती आपण येथे बसवून घ्यायचे आहेत आणि वरच्या बाजूला ती तार डबल फोल्ड करून घ्यायची. हे पहा, आपल्याला मोती थोडे कमी पडत आहेत पांढरे मणी, आपण अजून येथे मणी ओवून घ्यायचे आहेत.
आपण यामध्ये मणी ओवून घेतलेले आहेत आणि त्याचे वेढे येथे वरती 2-3 देऊन घेतलेले आहेत. आता येथे 1-2 मणी सोडून आपण ही तार क्रिस्टलला खाली ओवून घ्यायची, म्हणजे जी आपण डिझाईन साईडने मण्यांची केलेली आहे ती व्यवस्थित अशी दिसते आणि व्यवस्थित बसते, लूज पडत नाही. आपण नथ बनवताना सुद्धा हीच पद्धत वापरायची आहे. आता आपण या तारेचे 2-3 वेढे घेतलेले आहेत. हिरवा मणी ओवून घेतलेला आहे. आता हिरव्या मण्याच्या गोल वेढ्यावरती आपल्याला हे पांढरे मणी ओवायचे आहेत, त्यामुळे आपण ह्या पातळ तारेमध्ये पांढरे मणी ओवून घेत आहोत. अशीच तुम्ही नथसुद्धा बनवू शकता. मी हे नथीचे मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहे. याला आपल्याला फक्त खालच्या साईडला अजून थोडीशी तार असेल तर आपली नथ खूप छान अशी तयार होऊन जाणार आहे. हे पहा, हे असे आपण मणी ओवायचे व त्या लाल मण्याच्या गोल वेढ्यावरती त्या मण्यांचे वेढा पूर्ण घ्यायचा आहे. हे पहा, असा पूर्ण वेढ्यावरती ते लाल मणी पांढरे मणी आले पाहिजेत हिरव्या मण्याच्या, असं घ्यायचं आहे आपण. आणि 2 मणी सोडून तार जाड तारेला गुंडाळून खाली घ्यायची आहे, पुन्हा एकदा खाली गुंडाळायचे आहे. आता आपण लाल मणी घ्यायचा आहे व लाल मण्याला सुद्धा पांढरे मणी तसेच ओवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, हे आपण अशी तार गुंडाळून घेतलेली आहे. असे आपण या तारेचे वेढे घेतलेले आहेत. आता आपण ही जी एक्स्ट्राची तार आहे ती डबल फोल्ड करून घ्यायची आहे. तुम्हाला कट करायची असेल तर तुम्ही कट करू शकता. मी येथे डबल फोल्ड करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, ही अशी डबल फोल्ड करून घेतलेली आहे. आता ती तार व्यवस्थित आपण दाबून घ्यायची व त्यामध्ये आपले जे काळ्या मण्यांचे मंगळसूत्र आहे ते आपण गुंतवून घ्यायचे व त्याला असा थोडासा नथीचा आकार देऊन घ्यायचा आहे. आपण ही नथच तयार केलेली आहे, ती आपण मंगळसूत्रामध्ये व्यवस्थित अशी ओवून घ्यायची. चला तर आपण मंगळसूत्र यामध्ये गुंतवून घेऊया. तुम्ही पाहू शकता नथीची फिनिशिंग, याची तार वगैरे अजिबात बाहेर निघालेली नाही आहे. आपल्या साडीत किंवा ड्रेसमध्ये ते गुंतणार नाही. असे आपण हे मंगळसूत्र तयार केलेले आहे. हे पहा, आपण येथेही ओवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, कमी वेळामध्ये आणि कमी खर्चामध्ये खूप छान असे मंगळसूत्र आज मी तुम्हाला तयार करून दाखवलेले आहे. आजचा हा नथीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा व हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे व्हिडिओत दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्या लक्षात येतात. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील व चॅनलला असाच सपोर्ट करत राहा व व्हिडिओ पाहत राहा. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.